नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुखाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. तुमच्या भागात पाऊस आहे का नाही हे ओळखून घ्यायचं आहे. जास्ती करून निसर्ग असा सांगले निसर्गाने असं सांगितलेलं आहे की पाऊस ही काही जीव पाऊस सांगत असतात की आपणाला कळत नाही सुद्धा, पण तुम्हाला थोडक्यात सांगतो. लहान लहान मुंग्या ज्या भिंतीवर चढलेल्या असतात त्या भिंतीवरच्या मुंग्या जर ग्रुप ग्रुप करून जर गट्टा गट्टा असा जर बसत असतील तर ओळखा की तुम त्या भागात एक दोन दिवसात पाऊस येण्याची शक्यता आहे. धुकं जिथं आहे आणि त्या धुक्यामध्ये जर पाण्याचं थोडंसं प्रमाण कमी जर असलं आणि धुकं गेल्यानंतर उन्हाचा जर चटका जाणवत असला जास्त, ओळखून जायचं की आपल्याकडे पाऊस हे एक दोन दिवसात यायची शक्यता आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जनावरांची गोट्यामध्ये एकदम अचानक गोचड्या वाढायला चालू चालू होत आहेत, त्यावेळेससुद्धा ओळखून घ्यायचं की ढगाळ हवामान आणि पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे झाडावरची फळे थंडीच्या दिवसात चालू आहेत, झाडावरची फळे एकदम पपई म्हणा, रामफळ हे जे फळे आहेत एकदम अचानक पिकाय चालू करतात. पिकताना म्हणजे ज्यावेळी थंडगार वारा असतं किंवा वातावरण असतं त्यावेळी पिकत नाहीत, पण अचानकच पिकाय चालू होतात, त्यावेळी ओळखायचं आपल्या भागात ढगाळ वातावरण होणार आहे, पावसाची शक्यता निर्माण होणार आहे. हे जे तीन चार ठोकताळे आहेत. आणि दुसरी तिसरी चौथी पाचवी गोष्ट म्हणजे चिमणी. चिमणी जर का नाही खाली सारखी मातीत जर आंघोळ करत असेल तरीसुद्धा पावसाची शक्यता वाढत जाणार आहे. आणि आपल्या भागात जर जर हे होत असेल, काय म्हणता आपण वावटूळ, काही तज्ज्ञ लोकांनी सांगितलेलं आहे पण अनुभवलेलं आहे आम्ही की की वावटूळ वावटूळ म्हणतो की नाही आपण, ते वावटूळ जर फिरत असेल तर ओळखायचं आपल्याकडे ढगाची वातावरण तयार होणार आहे, ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे. आणि ज्या दिवशी पाऊस तयार पाऊस ज्या दिवशी पडणार आहे त्यावेळी एक अंदाज घ्यायचा की लांबचा आवाज एकदम स्पष्ट येतो. आणि दुसरीकडं सांगायचं म्हणजे विमान वगैरे चाललं असला किंवा काही मोटरसायकल किंवा मोटार कुठली तर लांब चालली असली तर त्याचा आवाज स्पष्ट आपल्याला ऐकू येत असतो सकाळी सकाळी. त्यावेळी पण लक्ष द्यायचं की पावसाचा अंदाज लवकर बनणार आहे आहे. हा झाला आजचा नवीन अपडेट आहे. आणि असेच नवीन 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 अपडेट पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक करत चला. आणि त्या जे मोंथा वादळ आहे त्याची दिशा आता आपण सर्वांना माहीतच आहे, पण तो वादळाची दिशा पुढे थोडीशी वाढलेली दिसून येते. उद्या साधारणतः विजयवाडा विशाखापट्टणमच्या मधून ते रामगुंडम, चंद्रपूर म्हणजे विदर्भ साईडला येण्याची शक्यता उद्या वाटत आहे. साधारण तीस तारखेपर्यंत नागपूर ह्या भागात येऊन पोहोचेल उद्यापर्यंत आणि तिथून पुढे जग जगदलपूर एकतीस तारखेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. जगदलपूरच्या आसपास जाण्याची शक्यता आहे आणि तिथून तिच्या तीव्रता कमी होऊन मऊ, माऊ, फैजाबाद, पाटणा ह्या भागात, पटना त्या भागातून ते तिथंच ते तिथंपर्यंत ती जाण्याची शक्यता हे मॉडेल दाखवत आहे. एकंदरीत पाहता ज्यावेळी आपल्या ह्याच्यामध्ये येईल, महाराष्ट्रामध्ये येईल ते वादळ, त्यावेळी थोडीशी तीव्रता वाऱ्याची कमी झालेली हे दाखवते. पण सुरुवातीला चंद्रपूरच्या आसपास उद्या अकरा वाजेपर्यंत येणार आहे, त्यावेळी वाऱ्याचा वेग वाढलेला असणार आहे. आणि ज्यावेळी स्थानिक वातावरण त्यावेळी तयार होतं त्यावेळी वाऱ्याचा वेग अति होत असतो, म्हणजे ज्या त्या परिस्थितीवरून अवलंबून असते ते. हे झालं मोंथा वादळाचं. आणि इकडे एक पश्चिम साईडला कमी दाबाचं क्षेत्र आहे, त्याची चक्राकार स्थिती इथं आहे, तीव्र आहे आणि तेच तीव्रता परत एकदा वाढलेली दिसून येते. ह्याची पण चक्राकार स्थिती जबरदस्त असं वाढलेलं दिसून येते आणि ती अरबी समुद्रातच असल्यामुळे आपल्या राज्याला त्याचा काय धोका सध्या दिसत नाही. पण हे गुजरातच्या आसपास जाऊन तिथे धडकण्याची शक्यता आहे. हे पण ईशान्य दिशेला येण्याची शक्यता आहे. फक्त ह्याच्या प्रभावाखाली काय होणार आहे, एकंदरीत मध्य महाराष्ट्रामध्ये धुक्याचं वातावरण असणार असण्याची शक्यता आहे आणि पुणे, सातारा, सांगली ह्या भागात पावसाचा जोर, स्थानिक वातावरण बनलं तर सांगली जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे आणि सातारा, पुणेपर्यंतसुद्धा स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता दाखवत आहे. स्थानिक वातावरण बनण्याची पण शक्यता जास्त आहे, बनेल. ब कोकणपट्टीत मध्यम ते जोरदार पाऊस असणार आहे. महाराष्ट्राच्या दक्षिण बाजूने पावसाचा जोर सोलापूर धरून खाली जास्त असणार आहे. लातूर, नांदेड, चंद्रपूर ह्या भागातून पावसाचा जोर चांगला असणार आहे आणि छत्रपती संभाजीनगर, लोणावळा परिसर ह्याही पाव भागात पावसाचा जोर असणार आहे. आदिलाबाद, तेलंगणा साईडला नांदेड, पुसाड आणि इकडे चंद्रपूर, अमरावती, नागपूर, गोंदिया परिसरात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
एकंदरीत पावसाचा जोर हा कमी दाबाचे क्षेत्र व चक्राकार वादळ मोंथा वादळामुळे संपूर्णतः देशामध्ये एक जवळजवळ पावसाचं वातावरण तयार व्हायची शक्यतासुद्धा आहे. एकंदरीत जत, विटा, सांगली, कोल्हापूर, कराड, विटा, वडूज आणि बारामती, पुणे हे जो पट्टा आहे पावसाचा थोडासा प कमी आहे, कमी भागात आहे आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त असणार आहे. काही दिवसात बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर असणार आहे. फक्त मध्य महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण बनणार आहे वा धुक्याचं वातावरण असणार आहे आणि ते स्थानिक वातावरण बोलून हलक्याशा मध्यमशा पावसाची शक्यता आहे.